नमस्कार मित्रांनो, 2023च्या खरीप हंगामामध्ये ज्यांनी कापूस आणि सोयाबीन लावलं होतं त्यांना नुकसान भरपाई म्हणून अनुदान देण्यात आलं आहे आणि त्या अनुदानाबद्दल तुम्हाला माहिती असेलच की हेक्टरी 5,000 रुपये, जास्तीत जास्त 10,000 रुपये. आता याच्यासाठी तुम्हाला ई केवायसी पूर्ण करायची आहे. बघा, ई केवायसी तुम्हाला पूर्ण करायची आहे. आता याचा जो हप्ता आहे तो लवकरच येण्याची शक्यता आहे. अनुदान ही मदत आहे लवकरच येण्याची शक्यता आहे. त्यासाठी तुम्हाला ई केवायसी तुमची पूर्ण असली पाहिजे तरच तुमचे पैसे मिळतील. आणि जवळपास असे 15 ते 20 लाख शेतकरी असे आहेत ज्यांची अजून ई केवायसी झालेली नाही आहे. आता तुम्ही जर PM किसान सन्मान निधी म्हणा किंवा नमो शेतकरी जो हप्ता येतो त्यासाठी जर तुम्ही पात्र असाल, तुम्हाला हप्ता येत असेल तर तुमची ई केवायसी झालेली असेल, तुम्हाला त्याची गरज नाही. पण जे इतर कोणी असतील त्यांना ती ई केवायसी करून घ्यावी लागेल तरच तुमचे पैसे येतील. ती ई केवायसी तुम्ही घर बसल्या स्वतः करू शकता. जर तुम्हाला स्वतः करता येत नसेल तर ई केवायसी करणं घर बसल्या खूप सोपं आहे, ते मोबाईलमधून करू शकता. पण जर तुम्हाला स्वतः करता येत नसेल तर तुम्ही CSC centre म्हणा, सेतू सुविधा केंद्र किंवा तुमची कृषी सहाय्यक यांच्याकडे जाऊन ती तुम्ही ई केवायसी करू शकता. पण स्वतः तुम्ही घरी करू शकता, ती खूप सोपी पद्धत आहे त्याची. आधी स्वतः घरी कशी करायची ई केवायसी आपण या व्हिडिओमध्ये बघू.
तर मित्रांनो, ई केवायसी साठी तुम्हाला यायचं आहे या साईटला. एक साईट आहे scagridbt.maha.org. या साईटला तुम्ही आले, या साईटला आल्यानंतर तुम्हाला इथे बघा, इथे त्यांनी एक लाल बटन दिलं डिस्बर्समेंट स्टेटस. या लाल बटन जे आहे डिस्बर्समेंट स्टेटस, या डिस्बर्समेंट स्टेटसला तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला इथे काय करायचं, मग आता तुम्हाला तुमचे हे टाकायचे, तुमचे काही डिटेल्स टाकायचे. जसं तुमचा आधार नंबर आहे, तुमचा आधार नंबर तुम्हाला इथे पहिले टाकून घ्यायचं. इथे जे कॅप्चा दिलाय म्हणजे जे अक्षरं दिले ते सगळे अक्षर त्याच्या बाजूला टाकायचे आणि खाली मग नंतर ऑप्शन दिलेत बघा, OTP आणि बायोमेट्रिक. आता यातलं बायोमेट्रिक हे जे ऑप्शन आहे, जे बायोमेट्रिक तुम्ही जर CSC centre म्हणा किंवा सेतू सुविधा केंद्राला गेले तर तिथे तुम्हाला ते आहे आणि घर बसल्या तुम्ही करताय तुम्हाला OTP घ्यायचा आहे. तर OTP कशावर येणार आहे? आता तुमचा आधार नंबरला तुमचा जो मोबाईल नंबर जोडलेला असेल त्याला तुमचा OTP येणार आहे. तुम्ही OTP option select करायचं आणि खाली तुमच्या नंतर गेट OTP म्हणून बटन आहे, खाली त्या गेट OTP बटनावर क्लिक करून टाकायचं. आता गेट OTP बटनवर क्लिक केलं की तुम्हाला एक मेसेज येणार आहे. बघा, इथे हा मेसेज तुम्हाला दिसतो. या मेसेजमध्ये काय सांगतायत की तुमचं यादीमध्ये नाव असेल, म्हणजे अनुदानासाठी पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांची जी यादी आहे त्याच्यामध्ये तुमचं नाव असेल आणि तुमचं मोबाईल नंबर प्रॉपरली म्हणजे बरोबर तुमचं आधार कार्डला जोडलेला असेल तर तुम्हाला त्याच्यावर आता OTP आलेला असेल. जर तुम्हाला जो OTP मिळाला तर OTP ते या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा. इथे OTP टाकण्यासाठी जे बॉक्स दिलेला आहे ते OTP बॉक्समध्ये तुम्हाला टाकायचा आणि गेट डेटा, खाली गेट डेटाचं जे बटन आहे गेट डेटावर क्लिक करायचं. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर परत एक मेसेज येणार आहे OTP verified successfully. आता हे मेसेज आला म्हणजे तुमचं OTP वगैरे व्हेरिफिकेशन पूर्ण झालेलं आहे. आता त्याच्या ओकेवर तुम्ही क्लिक केलं, तुम्हाला थोडा वेळ लागेल तुमचं ई केवायसी व्हायला. थोड्या वेळानंतर काय होईल, तुमची ई केवायसी पूर्ण होणार आहे आणि तुम्हाला अशा पद्धतीने मग आता इथे बघा डिटेलची स्क्रीन दिसत आहे. त्याच्या स्क्रीनवर काय तुमचं पर्सनल डिटेल्स आहे, तुमची ई पीक पाहणी झाली ती कधी झाली त्याचा डिटेल्स ई पीक पाहणीचा दिलेला आहे त्यांनी, आणि खाली तुमचं ई केवायसीचं स्टेटस सांगत आहे, ई केवायसी झाली आहे, कधी झाली आहे, तुम्ही स्वतः केली आहे का कोणी केली आहे, हे सगळे असे पर्सनल डिटेल्स तुम्हाला मग पूर्ण डिटेल्स इथे दिसतील तुमचं ई केवायसी पूर्ण झाल्यानंतर. अशा पद्धतीने तुम्ही तुमची ई केवायसी पूर्ण करू शकता. हे काही जास्त अवघड नाही, खूप सोपं आहे. फक्त तुम्हाला काय आधार नंबर टाकायचा, OTP येणार, OTP टाकून घ्यायचं, झालं. एवढं सोपं आहे, याच्यामध्ये काही नाही अवघड. जर तुम्हाला जो व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.